नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सातव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% झाला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला असल्याने राज्य कर्मचारी महागाई भत्ता देखील वाढणं अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचारी धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा भत्ता देखील 50% 53% केला जाणार आहे. मात्र याबाबतचा निर्णय कधी होणार हा मोठा प्रश्न राज्य कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केला जात होता. दरम्यान मीडिया रिपोर्ट्समध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय पुढील महिन्यात म्हणजे डिसेंबर 2024मध्ये घेतला जाऊ शकतो असा दावा करण्यात आला आहे. दरम्यान महाराष्ट्रात नवीन सरकार आल्यानंतरच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल आणि डिसेंबर महिन्याचा पगारासोबतच राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जाईल असं दिसते. मात्र ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024पासून लागू राहणार असल्याने संबंधित राज्य कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 5 महिन्याच्या महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. यासोबत राज्य कर्मचाऱ्यांचा आणखी एक भत्ता वाढणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता देखील वाढवण्याचा निर्णय सरकारकडून घेतला जाणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल. अगदी नवीन वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की सातव्या वेतन आयोगाच्या तरतुदीनुसार महागाई भत्ता 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करणं अपेक्षित आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.